नमस्कार, आर पी किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज टरबूज कुल्फी बनवणार आहे. तर एकदम चवदार आणि टेस्टी, मुलांना आवडणारी अशी कुल्फी आहे. तर एक टरबूज घेतलेला आहे, याला धुवून घेतलेला आहे सुरुवातीला वरचे बाजू, कारण धुळी बसलेली असते. तर दोन भागामध्ये कट करून घ्यायचे आणि अर्धा भाग भाग घेणार आहे मी, आणि अशा पद्धतीने कट करून घ्यायचे. तर उभ्या आकाराच्या फोडी बनवून घ्यायच्यात. तर आता सर्व फोडी तयार झालेल्या आहेत. तर आता मधला भाग कट करून घ्यायचा आहे आणि याच्या बारीक फोडी करून घ्यायच्यात आणि याच्यामधलं सर्व बी काढून घ्यायचे. तर आता बी काढून तयार झालेलं आहे, बघू शकता. तर आता एका मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेल्या आहेत सर्व फोडी. साखर टाकलेली आहे दोन चमचे, चवीनुसार मीठ टाकायचे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. तर आता ही सर्व शोधून घेतलेलं आहे मी. तर कुल्फी साच्यामध्ये भरून घ्यायचे. तर याचे आता टोपण लावून घ्यायचे. तर कुल्फी तयार झालेली आहे. आता रात्रभर फ्रीजमध्ये ठेवणार आहे आणि दुसऱ्या दिवशी सकाळी कुल्फी काढून दाखवणार आहे तुम्हाला. तर एकदम छान असं तयार झालेली आहे. तर मी नॉर्मल पाण्यामध्ये बुडविलेलं आहे सुरुवातीला आणि अशा पद्धतीने एकदम छान अशी कुल्फी तयार झालेली आहे आणि रंग पण छान आलेला आहे. तर आता सर्व कुल्फी मी प्लेटमध्ये काढून घेणार आहे. तयार झालेली आहे कुल्फी. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.